माझ्या विधानसभेमध्ये मंडपेश्वर गुफा आहे आणि ह्या मंडपेश्वर गुफेमध्ये पर्यटन पुरातन खात्याच्या शर्ती आणि अटीमुळे आम्ही त्याचा विकास करू शकत नाही. सन अनेक वर्षापासून ह्या गुफेमध्ये आपण लोक भाविक येत असतात, कारण स्वयंभू शंकराचं मंदिर असल्या कारणाने अनेक भाविक तिकडे येत असतात. पण त्याचा पर्यटन केंद्र म्हणून पर्यटन केंद्र म्हणून त्याचे आम्हाला निधी उपलब्ध होत नाही आणि त्यासाठी मंडपेश्वर गुफेसाठी विशेष निधी उपलब्ध करून देण्या द्यावा, जेणेकरून आपण तिकडे लाईटची, पाण्याची व्यवस्था, त्याचबरोबर तिकडे मंडपेश्वर गुफेची माहिती देणारे फलक तिकडे लावू शकतो. वरती असलेली पहिली गोष्ट म्हणजे त्याचा एस एल ओ कडून आम्हाला त्याची मोजणी करून त्याची हद्द हद्द निश्चित करायची आहे आणि हद्द निश्चित करून पूर्ण कंपाऊंड घालण्यासाठी सुद्धा निधी उपलब्ध करून द्या. पर्यटनवरती असलेली टेकडी आहे, ती टेकडी सुशोभीकरण करण्यासाठी मंडपेश्वर गुफेचा आपल्याला पर्यटन ह्या स्थळ निर्माण करण्यासाठी निधी उपलब्ध करून द्यावा अशी मी विनंती करत आहे.